नमस्कार शेतकरी मित्रांनो, अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज शेतकऱ्यांसाठी तिजोरी उघडली. तर राज्य सरकारच्या वतीने दहा मोठ्या घोषणा करण्यात आल्यात. कोणत्या घोषणा आहेत सविस्तर आपण एवढे ते पाहणार आहोत. तर चॅनलवरती नवीनच आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला subscribe करून वरती बेल आयकॉनचं बटन प्रेस करून घ्यायचं आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ तुम्हाला बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे, तर ही माहिती तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आता मागेल त्याला शेततळे योजनेचा आता व्यापक विस्तार राज्य सरकार करणार आहे. तसेच आता मागेल त्याला शेततळे, फळबाग, ठिबक सिंचन, शेततळ्यांचे दुरुस्तीकरण, तसेच मागेल त्याला शेडनेट, हरितगृह, आधुनिक पेरणी यंत्र, कॉटन शेडर यासाठी एक हजार कोटी राज्य सरकार हे आता खर्च करणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता बारा हजार रुपयांचा सन्मान निधी मिळणार. प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य सरकारची भर. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना प्रति शेतकरी प्रतिवर्ष सहा हजार रुपये राज्य सरकार आता देणार आहे. केंद्राचे सहा हजार आणि राज्याचे सहा हजार असे बारा हजार रुपये प्रतिवर्षी शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसेच एक पॉईंट पंधरा कोटी शेतकरी कुटुंबांना हा लाभ मिळणार आहे. तसेच एकोणसत्तर कोटी रुपयांचा भार राज्य सरकार यासाठी उचलणार आहे. त्यानंतरची योजनाकडे वळूया. तर आता यानंतर आहे शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोखीची आर्थिक मदत. विदर्भ मराठवाड्यातील चौदा आपत्तीग्रस्त जिल्ह्यांना केसरी कुपनधारकांना थेट आर्थिक मदत. अन्नधान्याऐवजी रोख रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही जमा करण्यात येणार आहे. प्रतिवर्षी शेतकरी अठराशे रुपये हे सरकार आता देणार आहे. त्यानंतर आहे शेतमाल विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांना निवारा भोजन. तर यामध्ये आहे कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतमाल विक्रीसाठी येणाऱ्या शेतकऱ्यांना सुविधा. शेतकऱ्यांच्या मुक्कामासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन जेवणासाठी शिवभोजन थाळीची उपलब्धताही करून देण्यात येणार आहे. त्यानंतरच्या योजनेकडे वळूयात. सर्व योजना या अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ हा बिना स्किप करता तुम्हाला पाहायचा आहे आणि इथपर्यंत आला असेल तर लगेच आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, वळूयात पुढच्या योजनेकडे. तर यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता केवळ एक रुपयात पीक विमा मिळणार. हो मित्रांनो, आधीच्या योजनेत विमा हप्त्याच्या दोन टक्के रक्कम शेतकऱ्यांकडून हे सरकार आकारत होतं, पण आता शेतकऱ्यांवर कोणताच भार नाही. राज्य सरकार आता हा हप्ता भरणार आहे. शेतकऱ्यांना केवळ एक रुपयामध्ये पीक विमा आता भरता येणार आहे. तीन हजार तीनशे बारा कोटी रुपये भार हे आता राज्य सरकार पीक विम्यासाठी हे उचलणार आहे. आताची सर्वात महत्त्वपूर्ण योजना म्हणजे गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना. आता राज्य सरकारकडून लाभही दोन लाखापर्यंत. तर यामध्ये आहे गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना यापूर्वी विमा कंपन्यांकडून होत होता, पण आता गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा सानुग्रह योजना ही योजना राज्य सरकार राबवणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पूर्ण त्रास वाचणार.
तर यामध्ये आहे अपघातग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना पूर्वीचे एक लाखाहून आता दोन लाखापर्यंत लाभ. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन. नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन आता सरकार देणार. तीन वर्षात पंचवीस लाख हेक्टर क्षेत्र सेंद्रिय शेतीखाली आणणार. त्यानंतर एक हजार जैवनिष्ठा स्रोत केंद्र स्थापन करणार. त्यानंतर डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशनची व्याप्तीवाढ. यामध्ये आहे तीन वर्षात एक हजार कोटी रुपये निधी हा सरकार आणणार आहे. तर त्यानंतरच्या योजनेकडे वळूयात. तर त्यानंतर आहे सिंचनाचे विविध प्रकल्प पूर्ण करणार. गेले आठ महिन्यात सत्तावीस सिंचन प्रकल्प हे पूर्ण केलेत. चालू दोनशे अडुसष्ट पैकी एकोणचाळीस प्रकल्प यावर्षी पूर्ण करणार. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेतील सहा प्रकल्प यावर्षी पूर्ण करणार. बळीराजा जलसंजीवनी योजनेतील चोवीस प्रकल्प पूर्ण करणार. त्यानंतर आहे कोसी खुर्द राष्ट्रीय प्रकल्पास यावर्षी पंधराशे कोटी रुपये जून दोन हजार चोवीसपर्यंत प्रकल्प हा पूर्ण होणार आहे. तर यानंतर आहे पाच हजार गावामध्ये जलयुक्त शिवार टू पॉईंट ओ. जलयुक्त शिवार योजनेचा दुसरा टप्पा पाच हजार गावामध्ये सुरू करणार. गाळयुक्त धरक गाळयुक्त शिवार योजनेस तीन वर्ष मुदतवाढ. यानंतर पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, आता या योजनेसाठी आपल्या व्हिडिओला लाईक तर बनलाच पाहिजे, कारण ही योजना आत्तापर्यंतची सर्वात भारी योजना मानली पाहिजे. तर यामध्ये आहे पिवळ्या आणि केशरी रेशनधारक कुटुंबातील मुलींना लाभ. जन्मानंतर मुलीला पाच हजार रुपये डायरेक्ट बँक खात्यामध्ये हे जमा करण्यात येणार आहेत. त्यानंतर आहे पहिलीत मुलगी गेल्यानंतर तिला चार हजार रुपये मिळणार. त्यानंतर मुलगी सहावीत गेल्यानंतर तिला आता दोन हजार वाढ म्हणजे सहा हजार रुपये होणार. त्यानंतर मुलगी अकरावीमध्ये गेल्यानंतर त्यानंतर दोन हजार जास्त वाढ होऊन आठ हजार रुपये तिला मिळणार आहेत. त्यानंतर मुलगी अठरा वर्ष झाल्यावर तिला पंच्याहत्तर हजार रुपये तिला मिळणार आहेत. तर मित्रांनो, या योजनेसाठी आपल्या व्हिडिओ लाईक तर बनला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हे महाबजेट नक्कीच आवडले असेल. आपल्याला जर बजेट आवडलं असेल आणि या बजेटमध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर ते मला नक्की कमेंट करून कळवा. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपले व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या शेतकरी मित्रांनो, कारण की आपण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, भेटूयात पुढच्याच अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.